नमस्कार. आता मधुभाऊ घरी आलेले असतात आणि आता सगळेजण मधुभाऊंना कुठे ठेवायचा हा विचार करत असतात. त्यावेळी मधुभाऊ सांगतात, आता मी येत होतो ना त्यावेळेला माझ्यावर काही गुंडांनी हमला केला आणि माझ्याकडून त्या पेपरवर सह्या करून घेतल्या. त्यावर सायली म्हणते, काय तुमच्याकडनं चिठ्ठीवर सह्या करून घेतल्या? होय, माझ्याकडनं चिठ्ठीवर सह्या करून घेतल्या, मधुभाऊ सांगतात. सायली म्हणते, काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? अर्जुन विचारतो, सांगा ना मधुभाऊ, काय लिहिलं होतं त्या चिठ्ठीत? त्यानंतर मधुभाऊ सांगू लागतात, मी काही तेवढं वाचलं नाही, पण त्यात असं काय लिहिलं होतं, हो विलासचा खून मीच केलाय, असं सगळं त्यात लिहिलेलं होतं. ते बघितल्यावर आता अर्जुन, सायली आणि कुसुमला तर धक्काच बसलेला असतो. अर्जुन म्हणतो, मधुभाऊंना ना आता इथं ठेवणं सेफ नाहीये, त्यांना एक काम केलं पाहिजे, सेफ जागीच ठेवलं पाहिजे, त्यासाठी त्यांना आपण आपल्या घरी घेऊन जाऊया. त्यावर मधुभाऊ म्हणतात, नाही ना, तुमच्या घरी नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, का नाही? त्यानंतर मधुभाऊ सांगू लागतात, अहो तुमच्या घरी त्या लग्नाच्या प्रकरणामुळे मी येऊन राहूच शकत नाही. त्यावर आता अर्जुन म्हणतो, अहो तुमचा जर मुलगा असता तर त्याचं ऐकलं नसतं का तुम्ही? त्यावर सायली म्हणते, अहो ऐका ना, मधुभाऊ खूप मानी आहेत, ते नाही ऐकणार तुमचं. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, मग चैतन्याच्या घरी? त्यानंतर सायली म्हणते, नको, चैतन्याच्या घरी पण नको, चैतन्याचं घर सुद्धा त्यांना माहिती आहे. आता कुठं ठेवायचा असा विचार चालू असतो. त्यानंतर मधुभाऊंना तर कुठेतरी ठेवलंच पाहिजे असा सगळ्यांचा कयास असतो. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, कुठेही ठेवायची गरज नाही, मी इथेच सेफ आहे, मी इथेच राहीन व्यवस्थित. त्यावर आता सायली म्हणते, नको नको, त्यांना कुठेतरी ठेवूयाच. आता सायलीला पटकन आठवतं. सायली म्हणते, आहे माझ्याकडे एक जागा आहे, तिथे मधुभाऊ सेफ राहू शकतात. आता सगळेच म्हणतात, तिथे? तिथे म्हणजे कुठे, कोणती जागा आहे तुझ्याकडे? त्यानंतर सायली म्हणते, हो आहे, माझ्याकडे सेफ जागा आहे. त्यानंतर आता म्हणतात, कोणती जागा आहे? सायली सांगणार, त्यासाठी सगळेजण सायलीकडे लक्ष देऊन असतात. तर इकडे मधुभाऊ हे रस्त्याने चाललेले असतात आणि आता महिपतचे गुंड हे मधुभाऊंना मारण्यासाठी त्यांच्यावर गाडी घालण्याचा प्रयत्न करत असतात. मधुभाऊ रस्त्याने चालतायत, त्यांच्या पाटणा एक मोठा ट्रक येत असतो. आता तो ट्रक मधुभाऊंवर चढणार, तेवढ्यात मधुभाऊ बघतात बघतात आणि मधुभाऊ पळत सुटतात. मधुभाऊ पळत असतात, जीव वाचवण्यासाठी मधुभाऊ खूप जोर लावून पळत असतात आणि तेवढ्यात आपली जानकी बघते. जानकी बघते आणि ती सायलीची मैत्रीण असल्यामुळे मधुभाऊंना ओळखते आणि मधुभाऊंना ट्रक खाली येण्यापासून जानकी वाचवते आणि म्हणते, मधुभाऊ लक्ष कुठे आहे तुमचं, पाठीमागून ट्रक येतोय आणि तुम्ही पुढे पळताय. त्यानंतर मधुभाऊ थोडा श्वास घेतात. आता मधुभाऊने श्वास घेतलेला असतो, तेवढ्यात तिथे सायली सुद्धा येते. सायली म्हणते, अगं जानकी काय सांगू, मधुभाऊंची जी केस चालू आहे ना त्यामुळे त्यांना मारण्याचा प्रयत्न होत आहे. त्यावर जानकी म्हणते, काय? त्यावर सायली म्हणते, होय, त्यांना मारण्यासाठी गुंड आले होते, ते त्यांच्या अंगावर गाडी घालणार होते, तू त्यांना वाचवलंस, एक काम करशील का, आठ दिवसासाठी मधुभाऊंना तू तुझ्या घरी ठेवशील का? त्यावर जानकी म्हणते, होय चालेल ना, काही हरकत नाही. आता जानकी ही मधुभाऊंना घेऊन आपल्या घरी आलेली असते. जानकी सोबत सायली आणि अर्जुन सुद्धा आलेले असतात. सायली आणि अर्जुन दोघंही खुश असतात, कारण मधुभाऊंना ठेवण्यासाठी सेफ जागाही मिळालेली असते. त्यावेळेला अर्जुन हा ऋषिकेशचे आभार मानतो. तर हे सगळं प्रकरण आता ऐश्वर्या लपून बघत असते. ल- ऐश्वर्या म्हणत असते, आता तुम्ही दुसऱ्याच्या बापाला सेव्ह करण्याची प्रय प्रयत्न करताय, पण तुमच्या बापाची कधी होळी होऊन जाईल ना ते कळणारच नाही. आता ऐश्वर्या हे बोलत असते आणि ऐश्वर्याचं लक्षच नसतं की तिच्या पुढ्यात जानकी आणि सायली येऊन उभे असतात. घडी घालून जानकी आणि सायली तिच्या पुढ्यात उभे असतात. आता जानकी आणि सायली मिळून कशा ऐश्वर्याचा बारा वाजतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.